छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारत माता की, भारत माता की. वंदे. राणी कित्तूर चन्नम्मा आणि क्रांतीवीर रंग संगोळी रायन्ना यांना वंदन करतो आणि आजच्या कारवार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्या प्रचाराला उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील विठ्ठलराव हलगेकर आमदार, अरविंद पाटील, संजय पाटील, संजय कुबल, प्रमोद कोचेरे आणि बाबूराव देसाई, नाशिर बागवान, सुनील हेगडे, धनश्री सरदेसाई, सुरे सुरेश देसाई, महेश मोहिते, ज्योतिबा रेमाने, सदानंद पाटील, चेतन मनेरीकर आणि आपले प्रमोद मधुराज आणि मोठ्या संख्येने उपस्थित खानापूरमधील बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला खास करून शुभेच्छा द्यायला आलो, कारण ही लोकसभेची निवडणूक जी होती आहे, ही निवडणूक कुठल्या एका मतदारसंघाची नाही आहे. ही निवडणूक आपल्या देशाचा नेता निवडण्याची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि ही निवडणूक पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करण्यासाठीची आहे आणि म्हणून ही महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला आपली दे आपला देश, आपला भारत देश महासत्तेकडे नेणाऱ्या नरेंद्र मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी या आपल्या कारवार लोकसभा मतदारसंघातले खास लोक उमेदवार आपले विश्वेश्वर हेगडे यांना आपल्याला मतदान करायचं आहे.
बांधवांनो आणि भगिनीनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, खरं म्हणजे हे गेल्या दहा वर्षामध्ये आज आपण जर पाहिलं तर पन्नास साठ वर्षात काँग्रेस जे करू शकलं नाही ते मोदी साहेबांच्या काळात दहा वर्षात आपण केलं. दहा वर्षामध्ये पहिला भारत देश बोलायचा, परंतु कोणी त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. आज भारत बोलतो, जग ऐकतो आणि जग देखील हलतो. अशा प्रकारचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून या भारताला विकासाकडे नेण्याचं काम, या भारताला अकराव्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्यावर आणण्याचं काम कोणी केलं असेल त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून त्यांनी संकल्प केला आहे, निर्धार केला आहे की तिसऱ्या क्रमांकावर आपल्या देशाची अर्थव्यवस्था आली पाहिजे. आज मी आपल्याला सांगतो, तुम्ही एकीकडे कट, कमिशन आणि करप्शन, करप्शन फर्स्ट वाले एकीकडे आहेत आणि नेशन फर्स्ट वाले मोदी आपले आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा डाग नाही लागलेले बेदाग असे आपले प्रधानमंत्री आहेत. दोन हजार चौदाच्या पूर्वी आपण पाहिलं, बॉम्बस्फोट होत होते, दंगे होत होते, भ्रष्टाचार, घोटाळे, किती घोटाळे झाले. चारा घोटाळ्यापासून काय काय घोटाळे झाले ते काय उल्लेख मी करत नाही. परंतु दोन हजार चौदा नंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला का? एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप लावायची हिंमत मोदीजींवर केली का? एकीकडे सगळेजण एकत्र आले, इंडिया अलायन्स, इंडिया अलायन्स हे ओढ या मोदीजींच्या द्वेषाने पछाडलेले लोक आहेत, मोदी द्वेषाने पीडित लोक आहेत, हे सगळे एकत्र आलेत. आपली रामसेना आहे ती रावण सेना आहे. आणि म्हणून रामाचं नाव घेणाऱ्याच्या विरुद्ध आज आरोप करू लागलेत. मग आपण कोणाला मतदान करणार? खरं म्हणजे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं काम कुणी केलं, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. करोडो राम भक्तांचं स्वप्न, आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं पण स्वप्न होतं, अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं पाहिजे, काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटलं पाहिजे. कोणी स्वप्न पूर्ण केलं, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून आज आपल्याला ठरवायचं आहे, चोवीस तास काम करणारा देशभक्त एकीकडे आहे आणि दुसरीकडे थोडं गरम झालं, उकाडा झाला की गार हवा खायला परदेशात जाणारा युवराज.
आपल्याला कोण हवंय? आणि तिकडे जाऊन पण आपल्या प्रधानमंत्र्यांची बदनामी करणं, देशाची बदनामी करणं, एकीकडे नसा नसामध्ये देशसेवा आणि राष्ट्रभक्ती भिनलेले आपले प्रधानमंत्री ते म्हणतात, मेरे जीवन का हर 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 कण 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 और मेरा हर श्वास ये देश के लिए मैंने समर्पित किया है. दहा वर्षामध्ये एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कधी आपण पाहिलाय? आपल्या आईचं दुःख विसरून लगेच देशसेवेला आपलं जीवन समर्पित करणारा प्रधानमंत्री कुठे? आणि अजूनही आईचा पदर धरून राजकारण करणारा कुठं? आणि म्हणून मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयानाचं लॉन्चिंग सफलपणे केलं, परंतु युवराजांचं काँग्रेस पन्नास वर्ष लॉन्चिंग करते, रस्त्यावर फिरवते, पण काय लॉन्चिंग अजून होत नाही. मग आपण कोणाला मतदान करणार? ज्यांनी या देशाला पुढे नेलं त्यांना की देश तोडायला निघाले, देशाची बदनामी, निंदा, नालस्ती करणाऱ्यांना? हा सवाल आपल्या समोर आहे. परंतु स्वप्नात देखील कुणालाही विचारलं या देशाचा प्रधानमंत्री कोण पाहिजे तर काय म्हणणार? मोदी, मोदी, मोदी म्हणतात सारखे सर्वजण. आणि म्हणून आपली घोषणा आहे, फिर एक बार आणि अबकी बार. आणि म्हणून चारसो पार करायचं असेल तर आपला विश्वेश्वर हेगडे पाहिजे त्याच्यामध्ये. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की पूर्ण देशामध्ये एक असं माहोल झालेला आहे की सगळीकडे जिथं जिथं मोदीजींची सभा होते तिथं तिथं पूर्ण वातावरण मोदीमय होऊन जातं आणि देशभक्तिमय होऊन जातं आणि राष्ट्रमय होऊन जातं. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि देश बुडवायला निघालेले कुठं आणि मोदीजी द्वारकेला गेले पाण्याखाली, तिथं पण देश हिताचा विचार करणारे मोदी कुठे? हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून आपण ज्यांनी पन्नास साठ वर्षात या देशाला खड्ड्यात घालण्याचं काम केलं, या देशाला अधोगतीकडे नेण्याचं काम केलं आणि दहा वर्षात मोदीजींनी एवढं काम केलं माझ्या माता भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, युवासाठी, ज्येष्ठांसाठी, सगळ्यांसाठी काम केलं. आज कोविडमध्ये देखील आपण पाहिलं, जेव्हा कोविड झाला होता त्यावेळेस फक्त आपल्या देशातल्या लोकांनाच व्हॅक्सिन दिलं नाही, तर जगभरातल्या अनेक देशांनी मागणी केल्यानंतर मोदीजींनी त्यांना पण व्हॅक्सिन पोचवलं. भारत देश आज एक मजबूत देश म्हणून लोक पाहत आहेत. भारताचा आवाज बुलंद करणारे आपले प्रधानमंत्री मोदीजी आहेत आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सगळं कडबोळं एकत्र आली होतं, रावण सेना एकत्र आली दहा तोंडाची मुंडक्यांची, परंतु एक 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 करून निघून गेले. मुंह में राम आणि बगल में छुरी अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. मला सांगा, जो राम का नहीं वो काम का नहीं. आणि म्हणून आज मोदीजी प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना न्याय देत आहेत. आज आपण पाहतोय की सगळे लोक मोदीजींना अजेंडा काय, विकासाचा अजेंडा आपल्याकडे आहे, देशहिताचा अजेंडा आपल्याकडे आहे, देशाच्या प्रगतीचा अजेंडा आपल्याकडे आहे, आणि दुसरीकडे मोदीजींना हरव हरवायचा. अरे तुमच्याकडे दुसरा अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही, परंतु मोदीजींना हरवणं ये तो मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, नामुमकिन है. कारण जेव्हा जेव्हा मोदीजींवर तुम्ही आरोप केले, दोन हजार चौदाला आरोप केले, दोन हजार एकोणीसला आरोप केले, दोन हजार चौदाला जेव्हा आरोप झाले तेव्हा देखील या जनतेने तुमची जागा तुम्हाला दाखवली. दोन हजार एकोणीसला त्याच्यापेक्षा जास्ती आरोप केले, परंतु त्यावेळेस देखील तुम्ही विरोधी पक्ष नेता बनाल एवढी देखील संख्या आली नाही. चाळीस जागा पण येऊ शकल्या नाहीत. आणि आता दोन हजार चोवीस ला पण हे सर्व एकत्र आलेत विरोधक, आणि त्यांचा एकच नारा आहे की लोकशाही वाचवा, लोकशाही खतरे में, मोदीजींना हरवायचं, दुसरा काही अजेंडा नाही. पण जेव्हा जेव्हा मोदीजींच्या विरोधामध्ये हे सगळे एकत्र येतात तेव्हा तेव्हा तुमच्यासारखे लाखो करोडो जनता मोदीजींच्या साथ होते आणि समोरच्यांचं डिपॉझिट गुल करून टाकते. हा परंपरा ही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मला आणखी दोन सभा आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आता यांना माहित आहे आपण हरणार आहे, म्हणून खोट्या नोट नाट्या अफवा पसरवू लागले, देशाचं संविधान बदलणार. मला सांगा, या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आपला कारभार सुरू आहे. आज बाबासाहेबांना कुणी हरवलं, कुणी पराभूत केलं? काँग्रेसने केलं. काँग्रेसने त्यांना जे जिथं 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 विरोध करता येईल तिथं तिथं विरोध काँग्रेसने केला. बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, या जळक्या घरापासून दूर राहा. बाबासाहेबांचं संविधान हे आपल्या देशाचं संविधान जगात सर्वोत्तम आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचा संविधान दिन पन्नास साठ वर्ष काँग्रेसला साजरा करायची आठवण झाली नाही, ती मोदीजींनी दोन हजार पंधरा पासून संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली. आज बाबासाहेबांचं लंडन मधलं घर स्मारक बनवलं, देशातल्या जेवढ्या वास्तू आहेत त्या स्मारकात रूपांतरित केल्या. आम्ही मुंबईत देखील बाबासाहेबांचं इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावा असं आपण स्मारक करतोय. म्हणजे बाबासाहेबांचं जी आठवण, त्यांचं काम, त्यांचा त्याग चिरंतर ठेवण्याचं काम मोदीजी करताय. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांना सांगायला पाहिजे, ह्या खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा, हे मोदीजींनी देखील स्वतः सांगितलेलं आहे. आणि म्हणून आज त्यांना सांगायला काय नाही. आणि म्हणून आरोपाच्या फैरी ज्या आहेत त्या आरोपाच्या फैरी त्या झाडतायत. आज मला कोणीतरी सांगितलं की इथे ओबीसीचं आरक्षण काहीतरी काढणार आहे, ओबीसीचं आरक्षण काढून कुणाला तरी देणार, वोट बँक मजबूत करणार, मग तुम्हाला चालणार आहे ते? आणि म्हणून S C S T O B C ज्यांना घटनेने आरक्षण दिलेलं आहे, मोदी साहेबांनी स्वतः आपल्या भाषणात सांगितलंय कुणावरही अन्याय हे आमचं सरकार होऊ देणार नाही. आणि त्यामुळे जे काय आपल्याला जे सांगतायत ते त्याच्यापासून सावध राहा. आणि म्हणून या कर्नाटकमध्ये मागच्या वेळेस देखील मी प्रचाराला आलो होतो, त्यावेळेस देखील खूप आश्वासनं दिली गेली, पाळली का आश्वासनं? काँग्रेसने खूप मोठे मोठे चुनावी जुमले इथं उभे केले आणि त्यानंतर निवडणुकीनंतर त्यांच्यातले मंत्रिमंडळातले लोक म्हणायला लागले, हमारे पास पैसा नहीं है. असं चालतं का? या देशामध्ये फक्त मोदी गॅरंटी चालते, मोदी गॅरंटी, आणि बाकी सगळ्या गॅरंटी फेल झालेल्या आहेत. आणि म्हणून या देशाचा विकास करायचा असेल तर एकच गॅरंटी, फक्त फक्त आणि मोदी गॅरंटी. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्याला एवढंच सांगेन की जे काय इथं सुरू आहे, आज काँग्रेसमध्ये खोटी आश्वासनं देऊन निवडणुका जिंकता येतात, परंतु त्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी त्याला मोदीजींसारखा माणूस लागतो. आज मला सांगा, कुणीतरी आता सांगितलं मगाशी आपल्या पाटलांनी, हा अरविंद पाटील, कोण एक आपली मुलगी सुरक्षित नाही इकडे हुबळीमध्ये, आणि मुख्यमंत्री म्हणतात तो काय वैयक्तिक आहे. अरे मुख्यमंत्र्याचं काम काय असतं? राज्यातल्या जनतेची सुरक्षा, राज्यातल्या जनतेचं हित लक्षात घेऊन काम करायचं असतं. आमच्या महाराष्ट्रामध्ये बघा, देशामध्ये बघा, आज मोदीजी आज पहिले भारतावर पाकिस्तान बॉम्बस्फोट करायचा, दहशतवादी हल्ले करायचे, त्यावेळेस पूर्वीचे प्रधानमंत्री युनोत जाऊन सांगायचे, यांना समजवा, यांना सांगा, अशी मजबुरी दाखवायचे. पण आपला आता भारत देश मजबूर नाही, मजबूत आहे. बा मोदींजींच्या नेतृत्वाखाली मजबूत भारत या ठिकाणी काम करतोय. आता मोदीजी विचारत नाहीत, डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक करतात, घुसून पाकिस्तानमध्ये लोकांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करतात. हे प्रधानमंत्र्याचं काम आहे. असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या कर्नाटकमध्ये काय होणार आहे पुढे मला माहित नाही या निवडणुकीनंतर. हा एकनाथ पॅटर्न मी पण का केलं तुम्हाला माहित आहे. मी साधा सुधा माणूस आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, पण बाळासाहेबांच्या विचारांनी मी प्रभावित झालेला कडवट शिवसैनिक आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पठडीत तयार झालेला शिवसैनिक आहे.
आणि जेव्हा आपल्या विचारांशी तडजोड होऊ लागली, बाळासाहेबांच्या विचारांना मूठ माती देऊ लागले आणि शिवसेना भाजपा गठबंधन म्हणून आपण निवडणूक लढवली, मग सरकार कुणाबरोबर व्हायला पाहिजे होतं? भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं व्हायला पाहिजे. जसे निवडणुकीचे निकाल आले तसं लगेच स्टेटमेंट होऊ लागले, आम्हाला सगळे दरवाजे मोकळे आहेत. अरे तुम्ही तर लढले शिवसेना भाजप म्हणून, एकीकडे बाळासाहेबांचा फोटो, एकीकडे नरेंद्र मोदीजींचा फोटो लावून मतं मागितली, लोकांनी युती म्हणून तुम्हाला मत मतदान केलं. ही पंचवीस वर्षाची युती होती. युती म्हणून लोकांनी विश्वासाने तुम्हाला मतदान केल्यानंतर तुम्ही बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, या काँग्रेसला दूर ठेवा, हे माझ्या पक्षाचं काँग्रेस मी होऊ देणार नाही. ज्या दिवशी काँग्रेस बनेल त्या दिवशी माझं दुकान म्हणजे शिवसेना मी बंद करेन, असं बाळासाहेब म्हणाले. तुम्ही त्या काँग्रेसला कडेवर नाही, खांद्यावर नाही, डोक्यावर घेतलं आणि सत्तेची खुर्ची मिळवली, तडजोड केली, बाळासाहेबांचे विचार बुडवले, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, सत्तेत मुख्यमंत्री आपला, शिवसैनिक जेलमध्ये जाऊ लागले, कुणाला मोका लागला, कुणाला तडीपार होऊ लागले. कशाला पाहिजे मुख्यमंत्री पद, कशाला पाहिजे असलं सरकार? आमदारांचे मुस्कटदाबी होऊ लागले आणि मग कारस्थान रचलं गेलं. हा एकनाथ शिंदे हा मास लीडर आहे, याच्या मागे माणसं वेडी आहेत, याला संपून टाका. पण असा एकनाथ शिंदे संपू शकतो का? साधा आहे का हे? अगदी हलक्यामध्ये मला घेता का? आणि मग मी माझं काम दाखवलं. आणि जिथं अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं शिकवण बाळासाहेबांनी आम्हाला दिली आणि मी धाडस केलं. अरे तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या पाच लोकांना जेलमध्ये टाकणार होते देवेंद्रजींच्या सकट. मला म्हणाले की आता हे सापडलेत, या लोकांना आता मी दाखवतो. बोलो काय करणार? बोले नावं मला त्यांनी सांगितलं. मी दिलं देवेंद्रजींचं पण सांगितलं. म्हणलं जरा त्यांना हात लावताना जरा विचार करा, वरती दोन लोक आहेत आपले बसलेले, तर म्हणाले आता काय नाही, आता सगळा कार्यक्रम ठरलेला आहे. आणि मग त्यांचा असा डाव होता, या लोकांना जेलमध्ये टाकणं, पार्टी मध्ये भीती दहशत निर्माण करणं आणि बीजेपीतले आमदार फोडून महाविकास आघाडी मजबूत करणं, असा डाव होता. आता कसं काय हा एकनाथ शिंदे उघड्या डोळ्याने पाहिल? मग मी त्यांचा डाव म्हणालोय, जास्त वेळ आपण अजून थांबलो तर डाव यांचा यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून मग या निधड्या छातीचा एकनाथ शिंदे निघाला. जे काय होईल ते होईल, ते परिणामांची पर्वा न करता मंत्रिपदाला ठोकर मारून निर्णय घेतला, सरकार टांगा पलटून टाकला. त्यामुळे मला फक्त राज्यात नाही, देशात नाही, देशात पण ओळखतात आणि बत्तीस देश ओळखतात मला. हे कोण एकनाथ शिंदे? आणि म्हणून तो पॅटर्न राबवायचा असेल तर राबवा, त्याच्यामध्ये काय मदत असेल तर मी करेन. मला अनुभव जास्ती आहे, त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो की एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचा मुलाने काय मुख्यमंत्री होऊ नये हे काय करारनामा आहे? जे पोटदुखी जी आहे त्यांच्या पचनी पडत नाही. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला. मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो जाहीरपणे, उद्या तुमच्यातला एखादा माणूस कामाच्या जोरावर, कर्तृत्वाच्या जोरावर मोठा होऊन इथं मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. आणि म्हणून आज तुम्ही एवढी कारस्थानं करता. ही महाविकास आघाडीना इंडिया अलायन्स पूर्णपणे कारस्थानी आहे. कट कारस्थान रचून या मोदीजींना विरोध करणं एकमेव अजेंडा त्यांचा आहे. पण मोदीजींचा बाल बाका नाही करू शकत तुम्ही. करू शकता का? मोदीजी त्यांच्याकडे बघत पण नाही. नुसतं असं बघितलं ना तरी सुद्धा भल्या भल्यांची काय होईल. एक कहावत आहे ना, हाथी चलताय बाजार, ते मी नाही, तुम्ही बोला. आणि म्हणून आपला नेता आपण निवडलेला, त्यांच्याकडे नेता पण नाही. म्हणाले दरवर्षी एक एक प्रधानमंत्री करूया. अरे का महापालिका आहे का महापौर करायला? हा दर ते महापौर पण अडीच वर्षाचा असतोय. असं सरकार चालतं का? असं देश चालतो? आणि म्हणून या देशाला वाचवायसाठी आपल्याला मोदींना प्रधानमंत्री करावंच लागेल. या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला आणि अधिक समृद्ध करण्यासाठी मोदींनाच प्रधानमंत्री करावं लागेल. या देशाची पत जगात वाढवण्यासाठी मोदीजींनाच प्रधानमंत्री करावं लागेल. मी आपल्याला फक्त एक उदाहरण देतो आणि माझं भाषण संपवतो. मी जेव्हा दावोसला गेलो होतो, स्वित्झर्लंडमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये तिकडे गेलो, मला खूप देशाचे राष्ट्रपती, प्रधानमंत्री भेटले, मंत्री भेटले आणि आपल्या मा आमच्या राज्यासाठी त्यांनी मोठी इन्व्हेस्टमेंट दिली. परंतु मोदीजींच्या बाबतीमध्ये त्यांनी एवढा आदरयुक्त सन्मान दाखवला की माझा देखील ऊर भरून आला. अरे आपला प्रधानमंत्री साता समुद्रा पलीकडे पण लोकप्रियतेच्या उत्तुंग शिखरावर बसलेला आहे. जगामध्ये नंबर एक ची लोकप्रियता लाभलेला कोण? मोदी साहेब. हे आपण भाग्यवान आहोत की आज आपल्या देशाचा प्रधानमंत्री देशात नाही जगात लोकप्रिय आहे. आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो, आपली आपल्याकडे विकास आहे, त्यांच्याकडे काय विनाश, खऱ्या अर्थाने दुसरं काही नाही आहे. आणि म्हणून आज आपल्याला येत्या किती सात तारखेला आहे ना, सात तारखेला मतदान आहे. या दिवशी बघा मतदान जास्त झालं पाहिजे. आपले बूथ प्रमुख, गट प्रमुख, आपले कार्यकर्ते तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही मला. या सर्वांना या सर्वांना माझी विनंती आहे, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, कडक उन्हाळा आहे, पण या उन्हाळ्यात देखील आपल्याला मतदान आपलं हक्काचं जास्तीत जास्त मतदान आपलं काढणं गरजेचं आहे. आणि आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असेल तर कार्यकर्त्यांनी मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सात तारखेला आपल्या विश्वेश्वर हेगडे यांना मत म्हणजे ते डायरेक्ट कोणाला मिळतं? मोदीजींना.
आपल्या कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत, तुमच्या भारतीय जनता पार्टीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की मोदीजींचे हात बळकट करायचे असतील, चारसो पार हा त्यांचा निर्धार पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला या मतदारसंघातून देखील आपल्याला आपले विश्वेश्वर हेगडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं लागेल. कारण यापूर्वी तुम्ही आपल्या विठ्ठलराव हलगेकर यांना पंचावन्न हजारचा लीड दिलेला आहे. पंचावन्न हजारचा लीड आता तुम्हाला डबल करायचा आहे आणि हेगडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.